तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राज्यातील सर्वच लाडक्या बहिणींसाठी अत्यंत आनंदाची बातमी देणारा हा जीआर आहे, कारण राज्यातील अशा लाडक्या बहिणी की ज्यांचे पती व त्याचबरोबर वडील हे हयात नाहीत, त्यांना त्यांचं जे पती किंवा वडिलांचं जे मृत्यू प्रमाणपत्र आहे ते आता कोणाकडे द्यायचं आहे त्याची देखील सुधारणा करण्यात आलेली आहे. व त्याचबरोबर ई केवायसी पोर्टलवरती त्यामध्ये जे काही पर्याय आहेत त्यामध्ये देखील योग्य ती सुधारणा करण्यात आलेली आहे. व त्याचबरोबर आता लाडक्या बहिणी ई केवायसी पोर्टलवरती ती पुन्हा केलेली केवायसी ही एडिट करू शकतात व पुन्हा देखील ई केवायसी आता करू शकतात. अशा प्रकारचे काही बदल हे करण्यात आलेले आहेत आणि या सर्वच बदलांना सुधारणेला शासन स्तरावर मान्यता देणारा जीआर हा शासनाने आज निर्गमित केलेला आहे. तर या जीआर मधून आपण या सर्व सुधारांविषयीची सविस्तर माहिती ही या शासन निर्णयामधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो जीआर आणि या जी आरचा विषय तुम्ही इथे पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई केवायसी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याबाबत अशा प्रकारचा विषय या जी आरचा आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा जीआर दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाने निर्गमित केलेला आहे. त्यानंतर येथे प्रस्तावना आहे. या प्रस्तावनेनंतर जे काही शासन परिपत्रक आहे की ज्यामध्ये ई केवायसी बाबत ज्या काही सुधारणा करण्यात आलेल्या आहेत आणि त्या जी मान्यता देण्यात आलेली आहे त्याविषयीची माहिती आता आपण या शासन परिपत्रकामधून जाणून घेऊया. त्यामध्ये सुरुवातीला तुम्ही पाहू शकता शासन परिपत्रक, सुरुवातीचा मुद्दा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील हयात नाहीत, पती देखील हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे, त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे ई केवायसी करावी, तदनंतरच त्यांची व त्यांच्या पती अथवा वडील यांची अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत संबंधित अंगणवाडी सेविका यांच्याकडे दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस पर्यंत जमा करण्यात यावी आणि सदरची प्रक्रिया ही पूर्णपणे ऑफलाईन पद्धतीने करावयाची आहे. तर हा जो सुरुवातीचा मुद्दा आहे की सुरुवातीचा मुद्दा असा होता की लाडकी बहीण योजनेअंतर्गत अशा काही लाभार्थी महिला आहेत की ज्यांचे पती व त्याचबरोबर वडील हे हयात नाहीत व काही घटस्फोटीत देखील महिला लाभार्थी आहेत, तर त्यांच्यासाठी ही सुधारणा आहे. तर त्यांना आता काय करायचं आहे की त्यांची ई केवायसी पूर्ण केल्यानंतर त्यांना त्यांच्या वडिलाचं किंवा पतीचं हे जे मृत्यू प्रमाणपत्र आहे याची जी प्रत आहे ती अंगणवाडी सेविका यांच्याकडे ऑफलाईन पद्धतीने म्हणजेच यांच्याकडे जमा करायची आहे. आता त्या स्वीकारतील, याच्या आधी त्या घेत नव्हत्या, पण आता या आदेशान्वये त्या आता हे सर्टिफिकेट म्हणजेच हे प्रमाणपत्र त्या घेणार आहेत. आणि ज्या घटस्फोटित महिला आहेत त्यांनी त्यांचं घटस्फोटाचं जे प्रमाणपत्र आहे किंवा माननीय न्यायालयाचे जे काही आदेशाची सत्यप्रत आहे ती सत्यप्रत आता त्या संबंधित अंगणवाडी सेविका यांच्याकडे देऊ शकतात आणि त्या आता जमा करणार आहेत. आणि ही सर्व प्रक्रिया जी होणार आहे ती ऑफलाईन पद्धतीने होणार आहे, अशा प्रकारची देखील माहिती या शासन निर्णयामध्ये आहे. तर आता ज्या राज्यातील घटस्फोटित महिला असतील व ज्यांचे पती व वडील हे हयात नाहीत त्यांचा जो प्रश्न होता तो आता इथे मिटलेला आहे. कारण या अगोदर अशा प्रकारचा एक शासन निर्णय आला होता, पण त्यामध्ये अशा काही प्रकारचा जो काही नियम होता, काही सुधारणा होती, एकदम स्पष्टपणे आलेली नव्हती. त्यामुळे अंगणवाडी सेविका जे प्रमाणपत्र आहेत ते स्वीकारत नव्हते, अशा प्रकारचे देखील आपल्याकडे माहिती ही आलेली होती. तर त्यानंतरच आता अशा काही प्रकारचा शासन निर्णय आलेला आहे की त्यामधून आता अंगणवाडी सेविका ह्या तुमचं जे प्रमाणपत्र आहे त्या स्वीकारतील, त्यांना अशा प्रकारचे आदेश हे आता देण्यात आलेले आहेत. तर त्यानंतर आपण पुढील जी सुधारणा आहे ती ई के वाय सी प्रक्रियेमध्ये जी झालेली आहे ती माहिती येथे पाहूया. तसेच ज्यांनी या योजनेच्या ही जी अधिकृत वेबसाईट आहे Ladki Bahin dot Maharashtra G O V dot in या वेब पोर्टलवर ई के वाय सी प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीने अंतिम करणे आवश्यक असल्याने त्या वेब पोर्टलवर आवश्यक त्या सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. त्या अनुषंगाने पात्र लाभार्थी महिलांनी योजनेच्या वेब पोर्टलवर भेट देऊन ई के वाय सी प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने अंतिम पूर्ण करण्यात यावी. तर राज्यातील अद्याप अशा काही लाडक्या बहिणी आहेत की ज्यांनी अद्यापही अद्यापही जी ई के वाय सी आहे ती पूर्ण केलेली नाही, ते आता या पोर्टलवर काही सुधारणा केलेली आहे आणि त्यानुसार आता त्या त्यांची जी ई के वाय सी आहे ती पूर्णपणे पूर्ण येथे करू शकता आणि ही अंतिम डेट असणार आहे. अशा प्रकारची देखील एक सुधारणा, अशा प्रकारची देखील एक माहिती यामध्ये दिलेली आहे. तर त्यानंतर आता आपण पुढील जी सुधारणा या ई के वाय सीमध्ये करण्यात आलेली आहे ती देखील इथून पाहूया. तर सदर योजनेतील ज्या पात्र लाभार्थी महिलांनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केलेली आहे व त्यांच्याकडून पर्याय निवडताना काही चुका झालेल्या असतील तर अशा लाभार्थ्यांना पुनश्च या योजनेच्या वेब पोर्टलवर ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्याची एक अंतिम संधी म्हणून वन टाइम एडिट ऑप्शन तुम्ही पाहू शकता, या ऑप्शनला नाव देखील देण्यात आलेलं आहे वन टाइम एडिट ऑप्शन हे देखील तुम्हाला उपलब्ध आहे आणि ते दिनांक एकतीस बारा म्हणजेच एकतीस डिसेंबरपर्यंतच उपलब्ध करून देण्यात येत आहे. अशा प्रकारची देखील माहिती आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही तुमची ई के वाय सी करताना त्यामध्ये काही चुकीचे ऑप्शन्स निवडले असतील तर तुम्ही या वेबसाईटवर जाऊन जी Ladki Bahin dot Maharashtra dot in ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर जाऊन तुम्ही पुन्हा तुमची जी ई के वाय सी केलेली आहे, जी काही माहिती भरलेली आहे ती पुन्हा री एडिट करू शकता आणि जी बरोबर माहिती तुम्हाला वाटते ती देखील तुम्ही भरू शकता. आणि ही माहिती फक्त तुम्ही एकच वेळेस भरू शकता, वन टाइम एडिट ऑप्शन हे तुम्हाला आहे. यानंतर तुम्ही पुन्हा हे ऑप्शन यूज करू शकत नाही आणि ही मुदत जी आहे ती तुम्हाला फक्त एकतीस डिसेंबरपर्यंतच आहे. त्यामुळे जर तुम्हाला जर असं काही वाटत असेल की तुम्ही तुमच्या ई के वाय सीमध्ये काही बदल करावा इच्छित असेल तर तुम्ही एकतीस डिसेंबरपर्यंत करू शकता. त्यानंतर तथापि सदर संधी ही शेवटची असणार आहे, तदनंतर त्यामध्ये कोणताही बदल करण्याचा पर्याय उपलब्ध होणार नसल्याने काळजीपूर्वक माहिती भरण्यात यावी, अशा प्रकारची देखील एक माहिती आहे. आणि पुढील देखील आपण काय माहिती आहे ती देखील पाहूया.
तर विभागाच्या क्षेत्रीय यंत्रणांनी सदरची ई के वाय सी प्रक्रिया पार पाडण्यासाठी पात्र लाभार्थी महिलांना आवश्यक ते मार्गदर्शन व सहकार्य करण्यात यावे. जर तुम्हाला ई के वाय सी लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी या संदर्भात जर काही अडचण असेल, काही प्रश्न असतील तर त्या तुम्ही अंगणवाडी सेविका यांना विचारू शकता. त्या तुम्हाला योग्य ती माहिती ही देणार आहेत. कोणत्याही प्रसारमाध्यम असेल किंवा कोणतेही ऑनलाईन फेक वेबसाईट असेल त्याहून तुम्हाला योग्य माहिती मिळू शकत नाही, जी की अंगणवाडी सेविका यांच्याकडून तुम्हाला मिळेल. तर ह्या होत्या लाडक्या बहीण योजनेअंतर्गत करण्यात आलेल्या सुधारणा आणि त्यामध्ये काही माहिती. या शासन निर्णयामधून आता या सर्व सुधारणांसाठी शासन स्तरावर मान्यता ही आता भेटलेली आहे आणि भेटलेल्या मान्यतेनुसार तुम्ही आता तुमच्या गरजेनुसार ई के वाय सी मधील प्रक्रिया ही तुम्ही करू शकता. कारण मुबलक ती अपडेट, मुबलक ती सुधारणा ही आता या वेबसाईटवर या योजनेच्या विभागाकडून करण्यात आलेली आहे. त्यानुसार तुम्ही तुमची जी काही अडचण असेल ती अडचण आता सॉल्व्ह झालेली असेल आणि त्यानुसार आता तुम्ही या योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर तुमची ई के वाय सी ही पूर्ण करू शकता आणि तुमचं जे प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला आता कोणाकडे द्यायचं आहे तर ते अंगणवाडी सेविका यांच्याकडे तुम्हाला द्यायचं आहे. तर ही होती या शासन निर्णयामधील एकूण सर्व माहिती. माहिती जर तुम्हाला समजली असेल आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.